हैद्राबाद गॅझेटच्या आधारे बंजारा व धनगर समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देऊ नये, बिरसा फायटर्सची मागणी, अन्यथा राज्यव्यापी आंदोलनाचा बिरसा फायटर्सचा इशारा. हैद्राबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देऊ नये, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, आकाश तडवी आदी कार्यकर्ते उपस्थित होते. आदिवासींचे आरक्षण हे संविधानिक असून आदिवासी समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण हे भारतीय संविधानाच्या पाचव्या अनुसूचीनुसार देण्यात आले आहे. परंतु मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर धनगर व बंजारा समाजाचे लोक हे हैद्राबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करीत आहेत. अनुसूचित जमातीची यादी बदलण्याचा अधिकार हा फक्त राष्ट्रपती व भारतीय संसदेस आहे. राज्य सरकारला गॅजेटचा संदर्भ घेऊन अनुसूचित जमातीत अन्य जातीची घुसखोरी करण्याचा अधिकार नाही. हैद्राबाद गॅझेटला कोणतेही कायदेशीर किंवा संविधानिक बळ नाही. म्हणून हैद्राबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजाच्या लोकांना आदिवासींत आरक्षण देऊ नयेत. आधीच बोगस जात प्रमाणपत्राच्या आधारे बोगस आदिवासींनी आदिवासींच्या लाखो नोकऱ्या हडप केल्या आहेत. अशा बोगस कर्मचाऱ्यांना सेवा संरक्षण देऊन सरकारने आदिवासींवर मोठा अन्याय केलेला आहे. बोगस आदिवासींनी बळकावलेल्या रिक्त जागा सरकारने अद्याप भरलेल्या नाहीत. आदिवासी समाजाला सात टक्के आरक्षण असले तरी अद्यापही आदिवासी समाज मुख्य विकासाच्या प्रवाहात आलेला नाही. अजूनही शाळा, अंगणवाडी, रस्ता, पाणी, वीज अशा मूलभूत हक्कांपासून वंचित आहे. म्हणून आदिवासींचा विकास करायचा असेल तर आदिवासींचे आरक्षण हे आदिवासींनाच मिळायला पाहिजे. तरी हैद्राबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजाला अनुसूचित जमातीचे आरक्षण देऊ नये, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यव्यापी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेने शासनास दिला आहे. SK Public Voice न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी दिगंबर वळवी यांचा खास रिपोर्ट.
आदिवासींचं आरक्षण हे संविधानिक असून भारतीय राज्यघटनेच्या पाचव्या अनुसूचीनुसार अनुसूचित जमातीला आरक्षण मिळालेलं आहे. हल्ली मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर बंजारा व धनगर समाजाचे लोक हैद्राबाद गॅझेटच्या आधारे अनुसूचित जमातीचे आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांची ही मागणी असंविधानिक व चुकीची आहे. हैद्राबाद गॅझेट हे त्या राज्यापुरतं मर्यादित आहे.
अनुसूचित जमातीतील यादी बदलण्याचा अधिकार फक्त राष्ट्रपती व संसदेला आहे. या हैदराबाद गॅझेटला कुठल्याही प्रकारचा संविधानिक बळ याला नाही आहे. तरीसुद्धा काही लोक अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हे अत्यंत चुकीचं आणि असंविधानिक आहे. आधीच बोगस आदिवासींनी खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आमच्या आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकावलेल्या आहेत. या बोगस आदिवासींच्या कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागांवरती अद्यापही सरकारने भरती केलेली नाही आहे. या बोगस कर्मचाऱ्यांना सरकारने आधीच सेवा संरक्षण देऊन आदिवासींवरती मोठा अन्याय केलेला आहे. जो तो आदिवासींमध्ये आरक्षण मागत आहे. आदिवासींना सात टक्के आरक्षण जरी मिळालं असलं तरी अद्यापही आदिवासी समाज विकासापासून कोसो दूर आहे. आजही आदिवासींना रस्ता नाही, पाणी नाही, शाळा, अंगणवाडी, वीज अशा मूलभूत सुविधांपासून अद्यापही आदिवासी बांधव वंचित आहेत. आदिवासींचं आरक्षण आदिवासींनाच पूर्ण मिळालं पाहिजे, तरच आदिवासींचा विकास होऊ शकतो. आम्ही आमच्या आदिवासींच्या आरक्षणामध्ये बंजारा, धनगर किंवा अन्य कोणत्याही समाजाची घुसखोरी मान्य करणार नाही. सरकारने जर चुकीचा निर्णय घेतला, अन्य समाजाची घुसखोरी आमच्या समाजामध्ये करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे राज्यव्यापी आंदोलन सरकारच्या विरोधामध्ये करणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.